Kolhapur महापालिकेनं जाहीर केलेल्या प्रारूप मतदार यादीत अनेक त्रुटी आढळल्या आहेत. प्रभाग क्रमांक पाच, अठरा आणि एकोणीस मधील हजारो मतदारांची नावं दुसऱ्या यादीत गेली आहेत, तर अनेक नावं दुबार आहेत. याबाबत एकत्रित हरकत दाखल केली असता त्याला नकार देत संबंधित अधिकाऱ्यांनी वैयक्तिक हरकती दाखल करण्याची सूचना केली. मात्र वैयक्तिक हरकत दाखल करणं शक्य नसल्यानं महापालिकेनं एकत्रित हरकती स्वीकारण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी महापालिका प्रशासनानं वीस नोव्हेंबर रोजी प्रारूप मतदार यादी जाहीर केली आहे. या याद्यांमध्ये बत्तीस हजार मतदारांची नावं दुबार किंवा नाम साधर्म्य असल्याची शक्यता प्रशासनानं व्यक्त केली आहे. मतदार यादीवर हरकत घेण्याची मुदत सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत आहे. महापालिकेच्या चारही विभागीय कार्यालयात आजवर अडतीस हरकती दाखल झाल्या आहेत. प्रभाग क्रमांक पाच मध्ये अकराशे मतदारांची नावं प्रभाग क्रमांक एक मध्ये गेली आहेत. त्यावर तिथल्या नागरिकांनी कावळा नाका विभागीय कार्यालयात एकत्रित हरकत दाखल केली असता ती दाखल करून घेण्यास संबंधित अधिकाऱ्यांनी नकार देत वैयक्तिक हरकत दाखल करण्याचा सल्ला दिला. त्यामुळे नागरिकांमधून नाराजीचा सूर उमटतोय. प्रभाग क्रमांक अठरा मध्येही सुमारे एक हजार नावं प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये गेली आहेत. याबाबतही महापालिका प्रशासनानं वैयक्तिक हरकती दाखल करण्याची सूचना केली आहे. मात्र प्रत्यक्षात इतक्या मोठ्या प्रमाणात वैयक्तिक हरकती घेणं शक्य नाही. त्यामुळे महापालिकेनं एकत्रित हरकती स्वीकाराव्यात अशी मागणी रामानंद नगरमधील कार्यकर्ते संजय पाटील आणि राहुल चौधरी यांनी केली आहे.
आमच्या एकोणीस नंबरच्या प्रभागामध्ये असं आढळलं की जो भाग आमचा अठरा नंबरच्या प्रभागामध्ये गेलेला आहे त्यातली असंख्य नावं ही एक एकोणीस नंबरच्या प्रभागामध्ये आलेली आहेत. विशेषतः जुनी यादी जी होती एकशे अठ्ठावन्न नंबर यादी क्रमांक, यादी क्रमांक एकशे एकोणसाठ आणि त्याचबरोबर थोड्या प्रमाणात एकशे साठ आणि एकशे एकसष्ट यामधली नावं ज्या कॉलन्या आमच्या पलीकडच्या वॉर्डमध्ये गेलेल्या आहेत त्या प्रभागामध्ये त्यातली नावं असंख्य नावं इथे आलेली आहेत. मी स्वतः उपायुक्त शिंदे मॅडम होतो त्यांना भेटलो, त्यांना ही गोष्ट मी निदर्शनाला आणून दिली. परंतु त्यातल्या बऱ्याचशा अधिकाऱ्यांचं म्हणणं काय की तुम्ही हे इंडिव्हिज्युअल तक्रारी दाखल करा. शेकडो तक्रारी वास्तविक प्रशासनाची चूक आहे आणि शेकडो तक्रारी आम्हाला दाखल करणं हे शक्य नाही. त्यामुळे याचा गांभीर्यानं प्रशासनानं विचार करून ती मतदार यादी दुरुस्ती केली पाहिजे.
प्रभाग क्रमांक एकोणीस आणि वीस या प्रभागातली जी नावे आहेत ती एकोणीसमधली हजारो नावं वीसमध्ये गेलेत आणि वीसमधली नावं एकोणीसमध्ये गेलेत. आणि प्रशासनाचं म्हणणं आहे की ही नावं वैयक्तिक स्वरूपात तुम्ही हरकती तक्रारी नोंदवाव्यात, पण एवढ्या लोकांच्या वैयक्तिक स्वरूपात हरकती नोंदवणं शक्य नाही. आणि सध्या इलेक्श महापालिकेची नगरपालिके निवडणूक लवकर आहेत, ही यादी महानगरपालिकेनं निर्दोष बनवावी, अन्यथा नाहीतर आम्हाला न्यायालयात गेल्याशिवाय पर्याय राहणार नाही.
मतदान प्रक्रिया निर्दोष होण्यासाठी आणि दोन ठिकाणी मतदान होणार नाही यासाठी दुबार नावं शोधून त्यांनी कोणत्या प्रभागात मतदान करायचंय याबाबत संबंधित मतदाराकडून स्पष्टता घेतली जाणार आहे. त्याचबरोबर आता महापालिकेनं वैयक्तिक ऐवजी एकत्रित हरकती दाखल करून घेऊन मतदार याद्या दुरुस्त करून घेतल्या तर निवडणुका सुरळीत पार पडतील.